नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी मंदार आंबोकर घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग आहे. सो आता रात्रीचे वाजलेत बरोबर पावणे नऊ आणि आता आपण रेसिपी करण्याचं औचित्य साधत आहोत. भाई साहब, एवढ्या रात्रीचं आणि जी रेसिपी आहे ती जेवणाच्या एकदम याच्यामध्येच येते ती. सो तसं काहीतरी आता आपण एकूण आराखडा बांधणार आहोत.
बैगन.
पण सध्या आपण मार्केटला आलेलो आहोत, काय ना काय वस्तू घ्यायच्या आहेत. सो आता ए भाई साहब, अशा गावात हार्ट अटॅक,
शपथ यार, सिरियसली.
स्लिप ते हे झालं असेल.
ए ॲक्च्युली त्याने हेल्मेट घातलेलं यार.
हा हेल्मेट, म्हणून हेल्मेट घाला, ठीक आहे. हे काका बघा विदाऊट हेल्मेटचे आहे म्हणून असं आहे. काका शॉक मध्ये गेले की काय विषय म्हणजे, म्हणून काकांना हेल्मेट घालायला सांगा, नाहीतर दुसरा नंबर काकांचाच लागतोय.
बैगन.
जाऊया आपण. आणि ताईला आता वाटतंय, आता तिच्या चेहऱ्याकडे बघून तर वाटतंय आता ते एकदम फिट फाईन आहे, त्याच्यात काही विषयच नाही. अभी वो कैसा है, आराखडे में उतरने के लिए एकदम है अभी स्टेबल आहे.
तयार.
जाऊया आता आपण घ्यायला. रेसिपी करणार आहे, काहीतरी खाण्याजोगच करायची आहे आणि एवढ्या रात्रीचा आता थाट मांडणार आहे रेसिपीचा.
बैगन.
ती चायनीज रेसिपीच आहे. लवकरच आपण चिकन बिर्याणीची पण रेसिपी बनवूया. वोडाफोन बघा, वोडाफोन. त्या कुत्र्याचं नाव म्हणजे वोडाफोनच्या, हा सगळे सेम नाव ठेवतात, म्हणजे ठेवत नाहीत का, नाव ठेवत नाहीत, ते ऍड मध्ये आहे ना तो, तर त्याच्यामुळे ते वोडाफोनचा कुत्रा असं नाव आहे.
सगळे सेम नाव ठेवतात. असं कसं? ते ऍक्च्युअल मध्ये ओरिजिनल आहे. पण क्यूट वाटतात ना ते, एकदम शांत असतात आणि
हा क्यूट वाटतात पण ते एकदम नसल्यासारखं. सॉरी हा, कोणाकडे तुमच्याकडे असेल तर ते एकदम टॉपचे आहेत हा भाई, तुमच्याकडे आहेत तर.
जसे शांत असतात, शांत असतात, शांत असतात.
हा
उलट शांतच डॉगी मला आवडतात.
अरे बाबा, एखाद वेळेला घरात काय आक्रमण झालं, चोरी बिरी झाली तर असा लढणारा पाहिजे ना.
हा हा, असं
ये क्या शे, ये शेपूट डालने वाला नहीं चाहिए. हा नाही तो एक आवाज केला की त्याला लागली पाहिजे.
हा, ते तर आहे बरोबर.
आईच्या गावात आमची कशी खमकी आहे एकदम.
जशी आपली आहे, आपल्या
मायका लाल कोण बिल्डिंग मध्ये येईल तर चांगली जो टाकेल वलटवून, दोन भोकाच्या आवाजामध्ये वत्ती गुल
बैगन.
पळून जाईल.
समोरच्याची.
हा,
भाई मी मस्करीमध्ये सगळं बोलताय, तुम्ही जरा जास्त सिरियसली नका घेऊ, कारण तुम्हाला आता सवय झाली पाहिजे मंदार कसा आहे. ठीक आहे ना मेरी जान. सध्या आपण कलरिंग शिमला मिरचीच्या शोधात आहोत आणि यांच्याकडे असते. हा ती बघ पिवळी, पिला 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 पिल पिला पिला.
हे दोन्ही मिळाले मला, येल्लो आणि रेड पाहिजे होते.
हा काम झालं बाई तुझं. हे बघा हे छोटे छोटे टोमॅटो या साईडचे, हे कशात यूज करतात? जेवणात यूज करतात की असंच बोरा म्हणून खायची की काय? बाय घे. ए भाई इसको कैसे ऐसी खाते टाइम पास, वो नहीं क्या बोर चबाते ना, या खाने में यूज करते? अच्छा सलाड वलाड के लिए, ओके. आईची कटकट रे, बघा ना नुसतं प्लॅस्टिक रे. आता चायनीज रेसिपी म्हटल्यावर त्याच्यामध्ये विनेगर हा प्रकार येतोच, मोस्टली येतो, म्हणजे असतोच तो. आता विनेगरची बॉटल घ्यायची म्हणजे एवढ्याशासाठी ते एवढं बोंगा करून ठेवायची गरज वाटत तर नाहीये, बट बाई तुम्हाला रेसिपी दाखवायची तर एकदम प्रॉपर के दिल में बोलतात ना, तर तसा विषय. आपल्या इथे चायनीज वाला ओळखीचा, तर ताईला म्हटलं की चल त्याच्याकडे बघूया, त्यांनी पिशवीत बांधून दिलं तर बघू. ते तेच जातोय आता, बघूया. आता जायचं, जा, जा ना मागून आण ना.
ऑलरेडी लोक आहेत.
अरे मी गेलो तर मला परत पाठवेल, तू गेला तर ऍटलिस्ट तो विचार तरी करेल द्यायला पाहिजे का नाही.
बैगन.
विनेगर आहे, विनेगर हा थोडा मिळणार आम्हाला.
बनवायचंय काहीतरी.
आज हमारा आज हमारा शेफ घर पे चाइनीज बनवाएगा. भाई अंकल को इज्जत देनी पड़ेगी. अंकल देखो ना एकदम वन साइड दे रहे. भाई विनेगर भेटला, खतरनाक विषय. काकाला फुल इज्जत, अंकल को फुल इज्जत.
काका खूप thank you.
एक नंबर भाई.
काय भारी काका आहेत. ऍक्च्युली हे ना म्हणजे असंच पडून राहतं कारण युजच नाही ना काय.
हा यातले हे पण हे खूप जास्त झालं. काका को समाज में इज्जत देना तो बनता है, क्योंकि काका ने विनेगर जो दिया है. ठीक है दोस्तों, आपके ये विनेगर देने के पीछे का बहुत बड़ा हमारा रेसिपी का क्या बोलते हैं, अरे काय बोलतात आईच्या गावात बडा वो छुटने वाला था, क्या बोलते.
थांब थोडी गाड्या बघ.
अरे एक गोष्ट सहज माझ्या लगेच डोक्यात आली, हाईट झाली म्हणून मी तुम्हाला आता ती सांगतोय. मगाशी जो स्कूटीवाला पडला ना, तर तो बेसिक पडला, म्हणजे जागच्या जागी टर्न घेताना स्कूटी फक्त खाली पडली, बाकी काही इश्यू नाही. नाही तर तुम्ही बोलाल तू उचलायला जायचं ना, कॅमेरा चालू होता, व्हिडिओ काढत होता, तर असं काय नाही. क्योंकि क्या है, गैरसमज करने वाले कर लेते, उनका तो मुंह नहीं हम लोग बंद कर सकते, लेकिन जिनको समझदारी है वो समझ लेता है. बाकी कुछ दिक्कत की बात नहीं. मेरी कुल्पा. बऱ्याच दिवसांनी रेसिपी आपण शूट करतोय, त्याच्यामुळे जरा कन्फ्युजन होत आहे मला, कारण कसलं आपण दोन दोन दिवसामध्ये आपण खाण्यासाठी करत असतो ते तुम्हाला दाखवतो. आता जे करतोय आपण ते पण आपण रात्री आता अकरा वाजले, किती वाजले, साडेदहा झाले आणि आता आपण बनवतोय, तर ते जेवणाच्या निमित्ताने तुम्हाला पण दाखवलं जातं.
साडे दहा.
तर असा विषय. तर ताईने ते सगळं साहित्य व्यवस्थित घेतलेलं आहे. इथे शिमला मिरची घेतलेली आहे, दोन प्रकारचे आहे इथे, पिवळे आणि लाल. या पहिल्यांदा आपण यूज करणार आहे. आणि कांदा आहे, बाकी हे सगळं तर आपण बघितलेलंच आहे याच्या आधी. कांद्याची पात आहे, हा कांदा आहे, बाकी हे ब्लॅक पेपर पावडर आहे, चिली फ्लेक्स आहे आणि जिंजर गार्लिक आहे, डार्क सोया सॉस आहे, प्लस इथे अद्रक लसूण आहे. ते तर मॅन्डेटरी आहे ब्रो चायनीज रेसिपी मध्ये.
चॉप केलेलं बारीक. इकडे बेकिंग पावडर आहे.
बेकिंग पावडर आहे. बाय the वे आपण आज काय करतोय काय
हे सगळं. आज आपण करणार आहोत चिली पनीर आणि फ्राईड राईस.
बाय गे.
I know की लगेच तिखट खायचं वगैरे नाहीये, तर ते लाईट करणार आहे मी, मिरची जास्त घेणार नाहीये आणि शिमला मिरची काही तिखट नसते आणि याच्यामध्ये मला वाटतं मिरचीचा वापर करणारच नाहीये.
हम्म
फक्त हे चिली फ्लेक्स वगैरे आहे ते आणि ब्लॅक पेपर पावडर, एवढ्याच गोष्टी आपण यूज करणार तिखटासाठी. मस्त रेसिपी करणार आहोत इन्स्टंट.
बाकी बॅकग्राऊंड साऊंड हे रिकाम टेकडे देतातच नेहमी. यांना आपलं घेऊन जाय की कोणतरी इथे येऊन तुमच्या प्रत्येक सोसायटीमध्ये बिल्डिंग मध्ये एक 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 एकाला ठेवा सिक्युरिटी म्हणून. आता पगार पण नाही घेत, हा एक महत्वाचा मुद्दा. चाहिए तो लेके जाओ दोस्तों, फ्री का विषय.
तेच ना, फ्री का विषय.
हा, ये तर कान के मतलब लवणारी लवण्या विषय मेरी जान.
लावणारे लावणे टोप ठेवला, त्याच्यामध्ये तेल ऍड करून घेऊया आपण. आणि आता आपण पहिले मला पण जरा चुकते, नवीन नवीन आहे ना, नवीन नवीन नाही, जुनीच आहे मी, बट खूप दिवसांनी रेसिपी करतो आणि तब्येतीच्या ह्याच्यामधून गॅप गेला, त्याच्यामुळे सगळं
हा खूप दिवसांनी मैदानात उतरतेस ना, म्हणून तुला ते तसं हा आखाडे में उतरलेले.
आखाड्यात उतरते. तेल घेतलं टोपामध्ये आणि मी अगोदर ना भात शिजवून घेतलाय, म्हणजे आपल्याला बारीक तांदळाचा हवा तर तो घेऊ शकतो किंवा बासमती तांदूळ. मला वाटतं ह्याच्यासाठी नाही वापरत बासमती तांदूळ, बारीक असे अर्धे अर्धे म्हणजे त्याला काहीतरी चांगलंच नाव असेल बासमती बिर्याणीसाठी, किंवा अर्धे पण असतात ना जे अर्धे तुटलेले तांदूळ आहेत ना, ते पण स्पेशली फ्राईड राईससाठी वापरतात.
बासमती बिर्याणीसाठी पण वापरतात.
तर तुम्हाला समजलं असेल अर्धे तुटलेले तांदूळ कोणते मला बोलायचे ते.
तर इकडे घरातलेच बारीक तांदूळ घेतलेत. आता इकडे छान असे ते फडफडीत होतील, सुकायला टाकले, म्हणजे काढलेत मी इकडे. जवळजवळ दहा मिनिटं झाली. तेल टाकले. आता आपण कांद्याच्या पातीचा कांदा आणि कांद्याची पात हे असं वेगवेगळं करून घेतलंय. तर अगोदर आपण कांद्याच्या पातीचा कांदा टाकूया, बारीक असं चॉप करून घेतलंय. तर मिक्स करून घेऊया. आपल्याला जास्त याला काही शिजवायचं नाहीये, बट थोडंफार. आता याच्यामध्ये आपण म्हणजे बारीक केलेली लसूण थोडी ऍड करूया आणि थोडंसं अद्रक. तर चालेल ना तुला हे अद्रक? नाही तर तुला अद्रक नाही फ्राईड राईस वर अद्रक चालतं काय?
हा, हे अद्रक चालतं भाऊ आपल्याला. हा हा, याला मी प्रॉपर ऍडजस्ट करून घेतो. ते मला आपल्या नॉर्मल व्हेजिटेरियन व्हेज गोष्टींमध्ये सापडलं ना तर माझं मग मानसिक संतुलन हलतं आणि ते हललं की मग मी उपोषण धरतो प्रॉपर एक दिवसाचं.
ते काय बोलायलाच नको मग.
हा,
चला आता आपण याच्यामध्ये लगेच कांद्याची पात ऍड करूया.
याच्यात चालतं आपल्याला भाई. आडजोड तू किती पण टाक, बारीक कापून किती पण टाकलंस ना तरी मी ऍडजस्टेबल आहे त्याच्यामध्ये.
ते होईल ऍडजस्ट ना. आता बाकी भाजी बिजी मधलं तुला नाही चालणार.
हा, नाही नाही, अजिबात नाही. माफ करो भैया, कसम खुदा की कसम, मेरे चाहने वालों की.
आता याच्यामध्ये आपण थोडीशी ना अद्रक लसूण पेस्ट पण ऍड करूया, म्हणजे त्याचा एक वेगळी टेस्ट येते ना.
हम्म,
आपण चॉप करून टाकतो त्याची वेगळी टेस्ट येते आणि पेस्ट असते त्याची वेगळी चव येते.
करेक्ट. पण बाई काय पण बोला, ताई आजारी पडली होती का नाही तर खाण्यापिण्याचे वांदे झाले होते, मी खरंच सांगतोय. त्याच्यामुळे तुम्ही विचार नाही करू शकत की बाई हा हे जे सुख आहे ना ते किती दिवसांनी मिळते. आणि I know की तुम्हाला पण खूप दिवसांनी रेसिपी बघायला मिळते, तर आपल्या दोघांचा सेम विषय झालेला आहे गाईज.
हो, आणि आता आपल्याला तिखट पाहिजे ना, तर त्यासाठी काळी मिरी पावडर आपण ऍड करूया.
तिखट नॉर्मलच कर, कारण तुला पण खायचं आहे ना.
काळी मिरी भात जास्त आहे म्हणून मी काळी मिरी
आपण फ्राईड राईस बनवतोय, शेजवान फ्राईड राईस नाही बनवत आहे.
काय बनवतो म्हणून त्यामध्ये शेजवान चटणी नाही.
हा,
आई सुगंध पण किती मस्त येतोय अद्रक लसूण पेस्ट मध्ये.
कडक भाई.
आता आपण डार्क सोया सॉस,
आपण विनेगर नाही मागवायला गेलेलो तेव्हा त्याच्या तोंडावरून कळलं, शी मेरा मेरा क्या बोलते कस्टमर चला गया.
मेरा कस्टमर गया.
बट त्याला इज्जत हा भाई, त्यांनी हे जे दिलंय ना आपल्याला, ये महत्व की चीज दी है बंदे ने.
खरंच ते काकाने दिलं ना लगेच.
इसके बिना तो काम मतलब आधा रुक जाता था, तो ये पूर्णत्वास लेके जाने के लिए उस बंदे का हाथ है. कडक भाऊ, आमच्या भाऊंचा नाद नाही, नाद करा पण आमच्या ताईचा कुठं.
एकदम साधा आणि सिंपल आपला फ्राईड राईस आहे. कलर पण एकदम छान वाटतोय ना असा.
बादशाह रे बॉम्बे झालेला आहे
म्हणजे डार्क सोया सॉस जास्त नाही टाकायचा, कारण त्याचं फ्लेवर थोडा ना वेगळा असतो, म्हणजे असा गोडसर.
भाई, कडक सुगंध येतोय हा. अदरक को इज्जत देने पड़ेगा दोस्तों चाइनीज में.
अद्रक पण आणि अद्रक लसूण पेस्टची पण. फ्राईड राईस आपला तयार झालेला आहे.
वाव, एक नंबर भाई, काम पच्चीस बोलते.
आणि वरून ना थोडंसं हे मी स्प्रिंकल केलंय, म्हणजे कांद्याची पात. आणि त्याच्यानंतर थोडंसं ना चिली फ्लेक्स टाकते, कारण आता मी टेस्ट करून बघितलं थोडा तिखट कमी वाटतोय मला, म्हणून थोडंसं चिली फ्लेक्स, म्हणजे कलर पण असा छान येईल ना.
हो, नो प्रॉब्लेम.
म्हणजे जास्त तिखट नाहीये माझ्यामुळे.
तुझ्यासाठी मी आज जास्त डिमांड करत नाही, तर तुला माहिती आहे ना आपण वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस एकदम वातावरण टाईट विषय.
आपल्याकडेच नॉर्मल हा स्पायसी असतं. तर हे सगळं तर मिक्स करून घेते. बाकी आता आपण एकदम सिम्पल आणि लाईट असं शेजवान सॉरी फ्राईड राईस.
बाकी एक नंबर झालेला भाई, खतरनाक विषय.
इकडे ना पूर्ण हे रेडी केलंय सगळं. म्हणजे ना कॉर्नफ्लॉवर घेतलंय, पत्र पत्र कॉर्नफ्लॉवर घेतलाय, बारीक अद्रक लसूण घेतलाय, त्याच्यानंतर विनेगर घेतलाय, मीठ घेतलंय,
की अच्छा, विनेगर काम में आ गया क्या?
एक चमचा विनेगर घेतलाय. आणि हा आता इकडे मी तेल ठेवलंय आपल्याला, त्याच्यामध्ये मी पनीर कट करून घेतले, पाव किलो बरोबर पनीर आणलं होतं.
आणि हे फ्रेश पनीर घ्या तुम्ही, म्हणजे जे कुठे दोन टाईपचे पनीर मिळतात ना तुम्हाला म्हटलीस?
खूप मस्त आहे. एक आहे ना रेडीमेड मिळतं बेकरीमध्ये पॅकेटवालं, ते पनीर मिळतं, आणि एक आहे ना डेअरीमध्ये मिळतं असं ओपनवालं. डेअरीवालं चांगलं असतं तर तेच घ्या, कारण जे पॅकेटवालं असतं ना ते खूप जास्त कडक असतं, कारण आपल्याला असं पण ते फ्राय करायचं आहे ना तेलामध्ये, तर त्यासाठी आहे ना डेअरीवालंच बेस्ट आहे. पण बोलायचं फ्रेश द्या, म्हणजे असं जास्त पाणी वगैरे त्यात असणारं नकोय,
हम्म. आणि जे पॅकेटवालं मिळतं शॉपमध्ये, दुकानामध्ये, ते नका घेऊ.
ते नका घेऊ कारण ते खूप जास्त कडक असतं.
ज्यांना त्याची सवय असेल ते घेऊ शकता. मे बी दह्याला असं थोडासा आंबट वगैरे असा.
दह्याला
आईच्या गावात रे या पनीरच्या लुक्कासाला दहीच बोलतोय कधीपासून, तरी म्हटलं काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय.
क्या रे भिकमंग्या?
पनीर आहेस तू.
गॅस आहे ना थोडासा फास्ट करूया आपण, म्हणजे ते पटापट फ्राय होईल.
ओके.
आपल्याला असं रेड आणि क्रंची झालं पाहिजे ते,
हम्म. शंभर टक्के भाऊ, वाईब तो आणि मग ते.
आणि मग ते खाताना मस्त असं थोडंसं क्रंचीनेस असं जाणलं पाहिजे.
हा, तू हे बनवणार आहे ना काय ते चिली?
चिली पनीर
हा भाई, आरामात. त्याचा आवाज बघ काय येतोय. कच्ची.
मस्त झालं.
हाय हाय भाई, माहोल बघताय. आज ती मैदानात प्रॉपर उतरायचंय म्हणूनच तिने विचार करून आलेली आहे, बट थकली आज, ती गोष्ट वेगळी आहे. आणि आता हे जे आपण काय करतोय, चिली पनीर जे करतोय ते, ते तिखट होणार आहे की नाही?
चिली पनीर तिखट असणार ना, black pepper powder, chilli flakes त्याच्यामध्ये असणार. मी मिरचीचा वापर टाळते म्हणजे स्पेशली माझ्यासाठी, म्हणून तुम्हाला एखादी मिरची अशी कापून वगैरे याच्यात ऍड करायची आहे ना फोडणीमध्ये करू शकता, पण मी नाही करत.
हम्म. आमच्या बाईनी ठरवलेलं आहे आज रायता करायचा आहे, पण मसाला यूज नाही करायचा आहे.
हम्म, त्रास नको व्हायला परत.
हा, त्रास नको व्हायला.
आता ऍक्च्युली कसं होतं की ना उपाशी राहण्यात सकाळी पण थोडं काम होतं, तर मी भर बराच वेळ बाहेर होते, दहिसरमध्येच होती.
हम्म.
तर मग भूक लागली ना की एकदम म्हणजे पूर्ण वाकत आल्यासारखं वाटतं. ते तर सगळ्यांनाच होतं, पण मला जास्त खूप त्रास होतो असं म्हणजे उपाशी पोटी एम्प्टी स्टमक नाही जमत.
ते तर नॉर्मली होतं, बट तू जेवढं होईल ना तेवढं जास्त खात पीत राहा.
हम्म, कंटिन्युअसली ते आता पण भूक लागली मला जोरात.
ज्यूस बीस कंटिन्यू तुझं आहे ना नि रवंतर चालू असू दे.
हम्म.
<laughs>
<laughs> चल ठीक आहे.
खतरनाक भाऊ आमचा भाऊ ऍक्टिंग पण करतो काय. कोणाला जर पाहिजे असेल ना ऍज अ ऍक्टर सांगा, कॉन्टॅक्ट करा तुमच्या मंदार भावाशी.
तेल ऍड केलंय पॅन मध्ये, आणि थोडं ना असाच टाईपचा पॅन घ्यायचा, म्हणजे आपल्याला हे जर करायचंय ना ते थोडंसं फ्लेक्स करायला पण फ्लेक्सच बोलतात ना, हा अशी शेपवाली वाईफवाली चाहिए.
हा, वो वाईब आनी चाहिए ऐसा वो उड़न छू.
बैगन. हा. <laughs> उडण.
<laughs>
कांदा ऍड केलाय.
वो नाही क्या वैसा उड़नचू वाला विषय मागताय. बाय गे नुसता colour colour, which colour do you want? I want paneer chilli in the remix. कडक रे, ए पोज बघताय काय भाई?
शिमला मिरचीमध्ये थोडंसं आहे ना मीठ ऍड करते, आणि ना अशी चॉप याचप्रमाणे करायचे, म्हणजे कशी ती दिसली पाहिजे.
चौकोनी टाईप.
हा चौकोनी टाईप.
कडक भाऊ.
जिसमें छे दम वही छे बाजीराव.
शिमला मिरची आता तीन मिनिटं झाली परतून घेतली, म्हणजे मध्ये मध्ये परतवत राहायचं, ते लगेच शिजणार नाही, कारण शिमला मिरचीला भरपूर जाड होती एकदम आणि कडक होती, ती लगेच शिजणार नाही.
हं.
पण तोपर्यंत आपण बाकीच्या प्रक्रिया करून घेऊया. मसाले टाकूया, ब्लॅक पेपर, अद्रक लसूण आता वरूनच टाकते कारण ते लगेच शिजतं ना. चॉप केलेलं घेतलं तरी चालेल, पण ह्याचा पण फ्लेवर भारी येतो. चिली फ्लेक्स घेतलंय, हे फक्त तिखटसाठी, बाकी मी मिरची नाही ऍड केली.
हम्म. हा. और कैसी जली जली ना, अभी जली ना.
ह्याच्यामध्ये लगेच पनीर ऍड करूया आपण.
काही पनीर पण कसले दिसत आहेत एकदम वातावरण टाईप विषय.
थोडासा टोमॅटो सॉस, टोमॅटो सॉस थोडासा एक ते दोन हे, थोडासा गोडसरपणा पण असतो ना त्याच्यामध्ये. थोडंसं पाणी शिंपडून, म्हणजे पाणी फक्त शिंपडायचं वरून, जेणेकरून ते थोडंसं आहे ना सगळ्या गोष्टी सॉफ्ट होतील.
तडकेश्वर बोलते, कडक एकदम ढासुंद्रिय बोलते, ढासुंद्रिय. भाई फायनली इथे फ्राईड राईस तयार आहे आपला.
वाव.
फर्स्ट टाइम फ्राईड राईस आपल्या घरी केलेला आहे. अदरवाईज आपण जेव्हा जेव्हा करतो चायनीजचा विषय त्यावेळेला सेजवानच बनतो.
वा.
आणि अरे दैया रे दैया, हाय दैया, एक नंबर खतरनाक विषय.
वा. नंबर.
नुसतं कलरफुल वातावरण केलेलं आहे भाई.
हं.
तड़पेले अंदासी थोड़ा इधर जल्दी जल्दी अंदासी इधर सरकवाओ जल्दी क्योंकि तड़प ही ऐसी.
जल्दी जल्दी सर्व करून.
अरे हाय एक नंबर भाई.
वा, मस्त ना.
टेस्टला माहित नाही प्लीज.
हा, अरे भाई तुझा नाद नाही, तुझा विषय हाड. सो गाईज खाऊन बघूया आपण. जबरदस्त दम, पोपट नको होऊ दे. हम्म बेस्ट, थोडं तिखट कमी आहे. तर आज आपण समज केले ते. बाकी डाएट वाले पण खाऊ शकतात हा असा भात.
हा ना, नॉर्मल एकदम ना, मस्त.
हम्म. ही वाली रेसिपी आहे ना ह्या राईसची, ती एकदम डाएटचा विषय, म्हणजे जे जास्त ऑइली नाही खात, तेलकट नाही, तिखट नाही खात,
हा
हा, त्यांच्यासाठी हे बरोबर आहे.
खारट नाही खात. बाकी तो पनीर अम्मा देखते अभी क्या अवस्था हुई है.
हा, मला पनीरची टेप भीती वाटते.
हम्म
मस्त.
नक्की
वातावरण खच्ची.
खरंच छान.
बघा, खरं खरं बोला,
अरे शंभर टक्के गाईज, तुम्ही पण जर करताय करताय काय कराच आणि मला इंस्टाग्रामला टॅग करा केलीत की नाही, की ते आपल्याला पण कळलं पाहिजे ना बाई.
खरं सांगते.
बाकी नाद खुळा.
कारण मी म्हणजे ना त्याच्यामध्ये काही गोष्टी ॲड ऑन नाही केल्यात, म्हणजे तिखट वगैरे बाकी बाकीच्या बाबतीत त्याच्यामध्ये सफेद तीळ पण आपण गार्निशिंगसाठी ॲड करू शकतो, पण तसं नाही केलं, नॉर्मल मी ठेवलं एकदम.
हम्म शिमला मिरची पण एकदम ओके.
शिजले ना कुरकुरीत अशी थोडी.
बाकी बाकी दोघांचा पण इंस्टाग्राम I D दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर नक्की जाऊन फॉलो करा. अजून ज्यांनी फॉलो नाही केलेलं आहे. बाकी शब्बाद खेर बोलते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.